चला, प्रश्न क्रमांक 4, शंकर जगताप.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या चिंचवड मतदारसंघातील थेरगाव येथील प्रसूनधाम हाऊसिंग सोसायटीमधील 18 मीटर रस्त्याला जोडणारा हा जो काही बटरफ्लाय ब्रिज आहे याच्या कामाची निविदा 2017 साली देण्यात आली होती. 2017 साली ही निविदेच्या रकमेपेक्षा 14% जास्त रकमेनी ही निविदा देण्यात आली होती आणि 31 ऑक्टोबरच्या पर्यंत त्याची मुदतवाढ दिलेली असताना सुद्धा अजूनही त्या पुलाचं काम अजूनही झालं नाहीये. दोनदा त्याला त्या पुलाच्या कामाला मुदतवाढ दिलेली होती आणि मुदतवाढ देऊन पुन्हा एकदा त्याच्यात जवळपास मूळ निविदा रकमेच्या पूर्ण काम न झाल्याने पुन्हा 11 कोटी 3 लक्ष रुपयाच्या कामाची निविदा काढण्यात येऊन सप्टेंबर 2024 पर्यंत काम पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले होते. परंतु 26 जानेवारी 2025 पर्यंत
कशावर?
मुदतवाढ देऊनही या पुलाला जोडणारी एक बाजूचे काम अपूर्ण अवस्थेत आहे.
आज काहीच नाही, स्थगन नाहीये.
आज सभागृहात चर्चा करत असताना सुद्धा या पुलाचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. अध्यक्ष महोदय, माझे मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहेत. बटरफ्लाय पुलाच्या 2 टप्प्यात 29 कोटी 74 लक्ष खर्च करूनही 7 वर्षही अद्याप या पुलाचे काम पूर्ण न झाल्याने ठेकेदाराला व कन्सल्टंटला, कारण अध्यक्ष महोदय प्रश्नामध्ये विचारला असताना की पुलाच्या कामाला उशीर का झाला, तर त्यांनी कोविडचं कारण आणि त्यांनी कारण देताना सांगितलं की जलसंपदा विभागाच्या अभिप्रायामुळे या पुलाच्या उंची वाढवण्याचं काम करायला मुदत लागली.
नंतर नंतर
तर कन्सल्टंटनी हे पुलाची
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
ज्यावेळेस निविदा काढण्यात येत होती, ज्यावेळेस पुलाचं कामाची आणि त्याचं डिझाईन करत होतं, त्यावेळेस कन्सल्टंटनी जलसंपदाची NOC का नाही घेतली, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की 2 टप्प्यात काम करूनही 29 कोटी 47 लक्ष खर्च करून या काम पूर्ण न केल्यामुळे जो कन्सल्टंट आहे आणि जो ठेकेदार आहे त्याला तुम्ही काळ्या यादीत टाकणार आहात का? आणि त्यांनी जे काही निकृष्ट दर्जाचं काम केलंय तर ते त्याच्या कामाची चर्चा, त्याच्या कामाची चौकशी ही COAP मार्फत तुम्ही करणार आहात का?
मंत्री महोदय, मंत्री महोदय उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, सदस्यांनी जे प्रश्न विचारले आहेत अध्यक्ष महोदय, त्याच्यात पुलासंबंधी त्यांचं म्हणणं जे खरं आहे की पुलाची निविदा करताना जो आपण सर्वे करतो त्याच्यामध्ये जलसंपदाचा अभिप्राय घेतला नव्हता आणि आता त्यांनी सांगितले अध्यक्ष महोदय की आम्ही पुलाची उंची आम्हाला वाढवायला लागली म्हणून कामाला उशीर झाला अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, पुलाचं काम पूर्ण झालेलं आहे. आता जे नवीन हे टेंडर जे काढलेलं आहे अध्यक्ष महोदय, ते अप्रोच रोड संबंधी काढलं होतं, कारण पुलाचं काम जेव्हा उंची वाढवली त्यावेळेस खर्च जास्त झाला अध्यक्ष महोदय, आणि मग उंची वाढल्यामुळे तो खर्च जास्त झाल्यामुळे अप्रोच रोडचं काम राहिलं असल्यामुळे नवीन टेंडर काढलेले अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे काही उत्तर दिलं त्याच्यामध्ये जे काही कन्सल्टंट आहे, कन्सल्टंट म्हणतो की पुलाची उंची वाढल्यामुळे आणि उतार म्हणजे दोन्हीकडच्या उतरण्यासाठीची जी जागा ताब्यात नव्हती किंवा उंची वाढल्यामुळे त्याच्यासाठीचा हा खर्च वाढलेला आहे, तर हे चुकीचं आहे. कारण जर तुम्ही अगोदरच पुलाची निविदा काढली होती तर फक्त पुलाचीच निविदा काढली होती का? दोन्ही बाजूनी म्हणजे टेकऑफ आणि लँडिंगचे त्यावेळेस रक्कम त्याच्यामध्ये धरली नव्हती का? मग याबाबत कन्सल्टंटनी चुकीचं मार्गदर्शन महापालिकेला काय केलं? आणि हे होत असताना जे काही उत्तर महोदयांनी दिलेलं आहे की कोविडच्या काळामुळे त्या कॉन्ट्रॅक्टरला उशीर झाला, कोविडचं काळ साहेब 2017ला निविदा होते.
नाही, प्रश्न विचारून घ्या पटकन.
हो, प्रश्न त्याच्यातच आहे, प्रश्नामध्येच आहे की निविदा 2 वर्षाची होती, कोविड हा 19 नंतर चालू झाला, तर कारवाई करणार का आणि त्याला काळ्या यादीत टाकणार का?
अध्यक्ष महोदय, हे जे काम आहे सन्माननीय सदस्यांच्या भावना लक्षात घेता आणि याच्या संबंधीचा त्यांचा जो काही ह्याच्यामध्ये अलिगेशन आहे ते विचारात घेता एक शासन नियुक्त संस्थातर्फे याची चौकशी करण्यात येईल अध्यक्ष महोदय. सीओईपीला आम्ही या संबंधीची चौकशी करण्यासाठी नेमू आणि जे काही त्यांची सदस्यांची शंका आहे ती आम्ही घेऊ.
ओके. प्रश्न क्रमांक 5, भुजबळ साहेब.